नमस्कार, आपण पाहत आहे fast news Maharashtra. Fast news Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
समोरासमोर येण्याचं आवाहन केलंय तुम्ही, काय?
आमचं इतकंच म्हणणं आहे की जी निविदा प्रक्रिया 3 महिन्यामध्ये राबवून त्या कामाला सुरुवात होणं अपेक्षित असताना जवळपास 18 महिन्याचा कालावधी ती कामं सुरू व्हायला का गेला? आणि नगर विकास विभागाचे प्रधान सचिव यांनी त्यांच्याच पहिल्या बैठकीत सदरची निविदा प्रक्रिया रद्द करा आणि फेरनिविदा काढा म्हणून सांगितलं आणि त्याच नगरविकासच्या सचिवांनी दुसरी मिटिंग घेऊन त्या मिटिंगमध्ये त्यांनी की सदरच्या कंत्राटदाराला कार्यारंभ आदेश द्या, असे दोन वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय कुणाच्या दबावामुळं घेतले गेले? आणि जी निविदा प्रक्रिया 3 महिन्यात संपवणं अपेक्षित असताना ते टेंडर ओपन करायला 8 महिन्याचा कालावधी कुणाच्या दबावामुळं लागला, कुणाच्या भ्रष्टाचाराच्या हव्यासामुळं लागला, ह्याच्या बाबतीतलं उत्तर त्या लोकांनी देणं अपेक्षित आहे. त्याचं उत्तर न देता नुसतं इकडच्या आणि तिकडच्या गोष्टी करण्यापेक्षा का 18 महिने लागले ह्या प्रश्नाचं उत्तर त्यांची गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता असताना याचं उत्तर द्यावं. आणि ह्याच्या संदर्भात SIT चौकशीची मागणी आम्ही केली आहे आणि ह्या SIT चौकशीमध्ये जे कोणी त्याच्यात दोषी असतील ते समोर येतील. सरकार तर त्यांचंच आहे. जर समजा त्याच्यात आम्ही कोण दोषी असाल तर आम्हाला शिक्षा होईल आणि ती दोषी असतील तर त्यांना पकडलं जाईल. आणि सरकारनं जर यासाठी नाही स्थापन केली तर त्या ठिकाणी माननीय न्यायालयात आम्ही त्याच्या बाबतीत दाद मागू आणि ह्याची SIT चौकशी करू की कुणामुळं 18 महिने धाराशिवच्या जनतेला खड्ड्यातनं रस्त्यातनं प्रवास करावा लागला आणि त्याच्यामुळं अनेक तरुणांचे जीव गेले. दुसरी गोष्ट की त्यांनी जे सांगतायत की समोरासमोर या, त्यांनी तारीख, वार आणि वेळ कळवावा, आमची तयारी आहे.
तर आता त्यांनी विरोधक
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त फास्ट न्यूज महाराष्ट्र.